भूतबाधा दूर करतो सांगून नाशिकच्या महिलेला फसवणाऱ्या युपीमधील भोंदूबाबाला नाशिक जिल्हा ग्राहक न्यायालयाकडून पन्नास हजारांसह मानसिक त्रासापोटी पंधरा हजाराचा दंड ठोठावण्यात आला आहे. न्यायालयाच्या या निर्णयाचं अनिसकडून स्वागत करण्यात आलंय. नाशिकच्या सिडको भागात राहणाऱ्या मनीषा चौधरी यांनी ग्राहक आयोगाकडे बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तक्रार केली होती. कौटुंबिक समस्या सोडवण्यासंदर्भात त्यांचा सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर प्रदेशातील कानपूर ग्राम कैरोली येथील लवकुश आश्रमाचे महाराज संतोष सिंग भदौरिया यांच्याशी संपर्क आला. मनीषा यांनी मांडलेल्या समस्यानंतर बाबाने घरात भूतबाधा झाल्याचं सांगत एक दिवसाची चिकित्सा करण्यासाठी दोन लाख एकावन्न हजाराची दक्षिणा मागितली. ही रक्कम बँकेतून त्यांनी पाठवली. आठवड्याभरातच बाबाने आश्रमातून महिलेच्या घरातील सदस्यांचे ऑनलाईन विधी केल्याचं सांगितलं. काही दिवस उलटल्यानंतरही महिला व परिवारास कोणालाही दिलासा न मिळाल्यानं आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित बाबाकडे संपर्क करून पैसे मागितले. मात्र बाबांनी ते देण्यास नकार देत संपर्क बंद करून टाकला. यानंतर या महिलेनं जिल्हा ग्राहक न्यायालयाकडे दाद मागितली. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने भोंदूबाबा दिशाभूल करणाऱ्या जाहिरातीद्वारे महिलेची फसवणूक केल्याचं म्हटलंय. त्यामुळे बाबाने तक्रारदार महिलेस तिची मूळ रक्कम दोन लाख एकावन्न हजार रुपये, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून ते रक्कम मिळेपर्यंत दहा टक्के व्याजासह दंड पन्नास हजार रुपये आणि महिलेला त्रासापोटी बावीस हजार रुपये देण्याचा निर्णय दिला आहे. याबाबत अनिसाचे प्रधान सचिव डॉक्टर टी आर गोराणे यांनी माहिती दिली.
उत्तर प्रदेशातील कानपूर जिल्ह्यातील करोली गावामध्ये संतोष सिंग भदौरिया या भोंदूबुवाने आश्रम स्थापन केला आणि त्याने सोशल मीडियातून असा दावा प्रसारित केला की तो होम हवन प्रक्रियेद्वारे एका दिवसामध्ये कुटुंबातील आजारपण, ब्लॅक मॅजिक, भूतबाधा नष्ट करतो. नाशिकमधील अशाच एका कुटुंबातील आजारपणाला कंटाळलेल्या पीडित महिलेने त्याच्याशी संपर्क केला आणि त्याने हे आजारपण दूर करण्याचा दावा करून तिच्याकडून अडीच लाख रुपये ऑनलाईन मिळवले. मात्र वर्षानंतरही कुटुंबातील व्यक्तींचे आजारपण दूर झाले नाही आणि म्हणून ह्या महिलेने जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे तक्रार केली आणि नुकताच या आयोगाने असा निर्णय दिला की ह्या भोंदूबाबाने तिचे अडीच लाख रुपये दहा टक्के व्याजाने परत करावे आणि तिच्या खर्चापोटीही काही रक्कम द्यावी. हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे, पथदर्शी आहे. महाराष्ट्र अनिस त्याचे स्वागत करते आणि ह्या आयोगाचे अभिनंदनही करते आणि तमाम जनतेला आवाहन करते की अशा भोंदूगिरीला कुणीही बळी.
गुड्डू शेख, Disha News, Nashik.